नमस्कार, मी सर्जेराव यादव. आपण आलो आहे वांबोरी या गावात. तर सरांना आपण केळी प्लॉटसाठी काही सनेजचे आपले प्रॉडक्ट दिले होते. तर सरांना खूप असा छान असा रिझल्ट आला, कारण या प्लॉटला घासाचं क्षेत्र असल्यामुळं असं रिजेक्शन आलं होतं थोडक्यात. तर सरांना आपले प्रॉडक्ट दिल्यामुळं मग खूप छान असा रिझल्ट आल्यामुळे सरांनी मला कॉल केला आणि प्लॉट बघायसाठी बोलवलं. तर सरांनाच विचारू, तुम्हाला काय रिझल्ट वाटतो, कसा वाटतो? सर, तुमचं नाव सांगा.
माझं नाव बबन पागिरे, राहणार वांबोरी. मी प्रथमतः केळी लागवड केल्यानंतर बऱ्याचशा रासायनिक खतांचा किंवा दुसऱ्याही बऱ्याचशा औषधांचा या केळीच्या प्लॉटसाठी उपयोग केलेला आहे. गेल्या 8 ते 9 महिन्यापासून मी या प्लॉटसाठी सर्व प्रकारच्या औषधांचा उपयोग करून घासाचं रान असल्यामुळं थोडंसं जरा झाडांची वाढ किंवा झाडांच्या खोडाच्या साईजमध्ये थोडीशी कमतरता भासत होती मला. त्यानंतर मला Sunedge प्रॉडक्टबद्दल मला माहिती मिळाली. नंतर मी म्हसे सरांना व सचिन सरांना फोन करून विचारणा केली. त्याच्यानंतर त्यांनी प्रत्यक्ष माझ्या प्लॉटवर येऊन पाहणी केली आणि त्यानंतर मला त्यांनी जे 3 ते 4 प्रकारचे ऑर्गॅनिकचे औषधं दिले, ते औषधं मी हा product soil
हा प्रॉडक्ट soil care, Sunguard, Sun Maharaja, Sunstick आणि स्प्रे दिले होते आपण काही सरांना स्प्रे दिले होते.
हा स्प्रे दिले. त्याच्यामुळं मग मी ते त्याच्यानंतर पाण्यातून ड्रीपद्वारे सोडून दिले. सोडल्याच्या नंतर एक 4 ते 5 दिवसानंतर एकदम मनाला अतिशय असा आनंद होईल असा एकदम कमी खर्चामध्ये
म्हणजे सर खूप खुश झाले असं.
एकदम चांगला रिझल्ट मला मिळाला. इतर खर्चाच्या तुलनेमध्ये सनेजचा औषधांचा खर्च पण एकदम कमी आहे आणि रिझल्ट इतर त्या तुलनेत 10 पटीपेक्षा आपण म्हणतोय 50 पटीने सुद्धा चांगला आहे. एकदम छान रिझल्ट आला आहे. आणि आता मी यापुढे जी काय नवीन केळीची लागवड करणार आहे तिच्यासाठी पहिल्यापासूनच मी तुमच्या प्रॉडक्टवरतीच त्या केळीची लागण करणार आहे.
पूर्ण आपले प्रॉडक्ट वापरून हो. हो, नक्कीच
त्याच्यामुळे मला पण तुम्ही याच्या पुढे असंच रिझल्ट सहकार्य करा.
नक्कीच. तुम्ही समाधानी आहे का मग आपले प्रॉडक्ट वापरून सर?
हो, खूप समाधानी आहे.
मी इतर शेतकऱ्यांना काय सांगा ना, आपले प्रॉडक्ट वापरले पाहिजे का नाही वापरले?
नाही, सर्व शेतकऱ्यांनी प्रॉडक्ट वापरलेच पाहिजे. आणि मला पण याआधी या प्रॉडक्टबद्दल माहिती नव्हती किंवा मी पण वापरले नव्हते. प्रथमतः मी वापरले. मी पण एक शेतकरी आहे, स्वतः मी पण अनुभव घेतलेला आहे. त्याच्यामुळं सर्व शेतकऱ्यांनी प्रॉडक्ट वापरावे अशी मी एक सर्व शेतकऱ्यांना एक शेतकरी म्हणून विनंती करतो.
बरोबर बरोबर सर.
माझा जो काय अनुभव आहे मी तो सर्व शेतकऱ्यांना शेअर करतो. निश्चितच तुमचे प्रॉडक्ट एकदम शेतीसाठी महत्त्वपूर्ण आणि उपयुक्त आहे.
तर सर समाधानी खुश आहे आपले प्रॉडक्ट वापरून. धन्यवाद. Save soil save farm.